तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना.
ताई नमस्कार, कैसा है खाना? अच्छा है. दीदी, आपको पसंद आया?
हाँ, पसंद है, बहुत टेस्टी है.
ओके. आज जिनके सौजन्य से हमें 10 रुपये में खाना मिला है वो रविंद्र मधुसूदन कुलकर्णी, उन्होंने अपना ये उपक्रम देखा, उन्हें अच्छा लगा और उन्होंने आज हमें डोनेशन किया. धन्यवाद. कैसा है खाना? अच्छा है. आज जिनकी सौजन्य से हमें 10 रुपये में खाना मिला है वो रविंद्र कुलकर्णी, उन्होंने आज हमें अन्नदान किया है. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? बढ़िया है. आपको पसंद है? ओके. आज जिनके सौजन्य से हमें 10 रुपये में खाना मिला है वो रविंद्र कुलकर्णी, उन्होंने हमें आज अन्नदान किया है. ओके, धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला जेवण मिळालं 10 रुपयाला ते रविंद्र कुलकर्णी, त्यांनी आज आपला उपक्रम ऑनलाईन बघितला, त्यांना आवडला आणि त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. जेवले का पार्सल नेत आहे? बरं बरं, मग टेस्ट नाही घेतली ना तुम्ही अजून का घेतली? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. दादा, आवडलं जेवण? जेवण आवडलं का? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते रविंद्र कुलकर्णी.
अतिशय उत्कृष्ट जेवण आहे, एकदम चांगल्या घरगुती पद्धतीने चांगलं जेवण.
ओके ओके, धन्यवाद. आवडली का भाजी आज? जास्त तिखट नाही झाली ना? बरं बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला जेवण लाभलं आहे 10 रुपयाला ते रविंद्र कुलकर्णी, पुण्यातलेच आहेत, त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे आज. धन्यवाद. ओके. दादा, आवडलं जेवण? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं ते रविंद्र कुलकर्णी, त्यांना आपला हा उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. ओके, जेवण. दादा, टेस्ट घेऊन सांगा भाजी कशी झाली. ठीक आहे. मावशी नमस्कार, कसं होतं जेवण? आवडलं? दादा, आवडलं तुम्हाला? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते रविंद्र कुलकर्णी, त्यांना आपला हा उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं. धन्यवाद. दीदी, आवडलं का जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते रविंद्र कुलकर्णी, पुण्यातलेच आहेत. त्यांनी आपला ऑनलाईन हा उपक्रम बघितला, त्यांना आवडला आणि त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते रविंद्र कुलकर्णी, त्यांनी आपला हा उपक्रम बघितला, त्यांना आवडला आणि त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं. येस. ईशतत्व.
नमस्ते, कसं आहे जेवण? छान. भाजी आवडली. बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं ते रवींद्र कुलकर्णी, त्यांना आपला उपक्रम आवडला आणि त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. दादा, जेवण कसं आहे? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं ते रवींद्र कुलकर्णी, त्यांना आपला उपक्रम आवडला, त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं.
एक नंबर आहे.
धन्यवाद.
त्यांच्या अन्नदान आहे का?
जे सत्य सुंदर सर्व.